देवी शक्तीच आहे. म्हणजे आपण कुठे काही जरी म्हणत असलो तरी परमेश्वराचा ब्लेसिंग यांच्यासोबत आहे. म्हणजे इथं घरी आल्यानंतर लहान लहान मुलं हे सुद्धा रोजे पकडतात. मीही एक सत्तावीसवा रोजा पकडला, त्यावेळी मला त्याची अनुभूती आलेली आहे. म्हणजे शेवटच्या क्षणाला जो शेवटचा अर्धा एक तास असतो, माणूस व्याकुळ आणि कासावीस होतो का कधी एका एका मिनिटाला घड्याळाकडे बघत असतो का कधी ती वेळ येते आणि मग मी इथला मी रोजा सोडतो. खरंच म्हणजे परमेश्वराचे हे खरे भक्त आहेत आणि हे वर्षभर जे काही व्यवसाय करतात त्याच्यातनं गरिबांसाठी जकातसुद्धा देतात. म्हणजे चांगलं पुण्याचं काम ही सगळी मंडळी करत असते. परंतु देश हा वेगळ्या दिशेला चाललेला आहे. असं असताना देखील हा भारत अखंड भारत आहे आणि इथे सगळे गुन्ह्या गोविंदाने राहतात. म्हणून हा भाईचारा असाच शेवटपर्यंत टिकावा म्हणून आम्ही सगळे आज लतीफभाई असतील, बाकी सगळे सहकारी असतील, त्यांच्या घरी जाऊन आज त्यांची भेट घेऊन त्यांना ईदच्या शुभेच्छा देत असतो.
आपल्या हक्काच्या बातमीसाठी व जाहिरातींसाठी आपण पाहणार आहात स्वराज्य न्यूज.